बोला आता काय.
तर तुमचं सासूरवाडी बरोबर जमून जाईल, पण घरी नाही जमत.
हां, सासूरवाडी बरोबर जमेल पण घरी जमत नाही.
घरच्या लोकांबरोबर डिस्टर्बन्स आहे, पटरी नाही जमत.
पण माझं लग्नच झालं नाही अजून.
तुमचं घरच्या लोकांपासून नाही जमणार, घरच्या लो सासूरवाडीबरोबर बळे जमेल. याच्याप्रमाणे असं करा, हा तुमचा हात असतो.
नाही, मी काय म्हणतोय, लग्नच झालं नाही मग कसं? म्हणजे माझं लग्न झालंय की नाही हे ओळखा.
सर लग्नाचं असं आहे, लग्नाचा योग तर तुम्हाला पहिलेच होता, भाग्याचा साथ होता.
माझं लग्न कधी जमेल, होईल का?
मी तुम्हाला का म्हटलं की घरच्या लोकांबरोबर पटरी नाही जमत, पण सासूरवाडीबरोबर तुमचे चांगले संबंध राहतील.
हां हां हां, मग मी लग्न करू का नको?
तुमचं नाव काय आहे?
तुम्ही सांगा की.
नाव जन्मकुंडलीचं सांगतो, घरचं नाही. तुमचं काय नाव आहे?
असू दे, तुम्ही अंदा माझ्या नावाचं पहिलं अक्षर इंग्लिशच्या कोणत्या लेटर नसेल ते तरी सांगा.
ए
ए नसेल.
नाही, पहिलं अक्षर A A A B C D.
हां, A B C D वरून माझ्या नावाचं अक्षर काय असेल ते सांगा. तुम्ही ओळखा की माझं नाव.
चालू नाव अलग. दोन दोन शास्त्र आहे. तुमची जन्मतारीख किती आहे?
तू तुम्ही ओळखून दाखवा की मला ती पण.
जन्मतारीख किती आहे?
तुम्ही ओळखून दाखवा की.
अरे नाही हो, जन्मतारीख फक्त तुम्हाला तुमचं पारिवारिक जीवन कमजोर आहे.
बरं, माझ्याबद्दल माहिती तरी सांगा तुम्ही. माझं वय वय किती असेल ते सांगा.
तुम्हाला मन शांत ठेवायचं आहे, मनाची एकाग्रता वाढवायची आहे.
हां हां,
तर तुम्ही मोतींची माळा धारण करा.
बर. हां
मोतींची, मन शांत राहते, मनाची एकाग्रता वाढते.
हां
तुम्हाला दुसरे ग्रह बलवान आहे, तुम्हाला काहीच नाही, फक्त गुरस्ती थोडी कमजोर आहे.
हां.
सासूरवाडीबरोबर जमेल. तुम्ही धंदा कोणता करता?
मी धंदा ह्याचा आहे माझं, गोळ्या बिस्किट वगैरे असे, म्हणजे किराणा माल, किराणा मालचं दुकान आहे.
ते पेपर किराणा मंगळमध्ये येतं, धान्य, भाजीपाला, किराणा, दूध, खोवा वगैरे मंगळमध्ये येते.
हो हो हां हो.
आणि पेपरमेंट असतात ते शनीमध्ये येते.
पेपरमेंट असतात. हां, बरं. हां,
पेपरमेंट, कोल्ड्रिंक्स वगैरे असतात ते शनीमध्ये असते.
बरोबर. हां हां.
तसं तुमचं भाग्य बलवान आहे. तुम्ही पैसे लागते नाही तर दोन तीन रीतीने कमवून टाकाल, पैसे लागतेचे नाही.
नाही, माझं लग्न किती वर्षात होईल तेवढं सांगा, बाकी काय नको मला.
गोरस्ती थोडी गडबड आहे सर. लग्नाचा योग तर पहिलेच होता, लग्नाचा योग पहिलेच होता.
नाही, ते झालं गेलं गंगेला मिळालं. माझं लग्न होईल किती वर्षात होईल तेवढं फक्त सांगा, बरं वाटेल मला जरा.
आता तुमचं नाव काय लावता तुम्ही?
माझं नाव मजहर नाव आहे माझं.
हा हा मजर सिंह राशी होते.
मजहर.
कोणती?
बरं, सैरशी. हां हां
सिंह राशी. राशी स्वामी सूर्यमा, राशीवार रविवार, राशी रक्त माणिक.
हां
त्यांना रक्तसंबंधी बिमारी आहे ना, हार्टची, त्यांना हे हा त्यां
हां हां. हं. मा नाही, बरोबर आहे सगळं. तुम माझं लग्न कधी होईल एवढं सांगा की मला.
लग्नाचा योग पहिलेच होता. लग्न तुम्ही केव्हाही करू शकतात. तुम्हाला दोन पत्नीचा योग येऊ शकतो. सासूरवाडीबरोबर चांगलं, फक्त ग
दोन दोन पतीचा योग येऊ शकतो?
घरच्या लोकांबरोबर पटरी जमणार.
नाही नाही, आत्ता तुम्ही काय वाक्य सांगितलं ते जरा एक्सप्लेन करा की, कळालं नाही मला.
सासूर वेळ पडली तर दोन पत्नीचा योग
दोन म्हणजे दोन लग्न होणार माझी?
येऊ शकतो, कारण की तुम्हाला दोन्ही सासूरवाडीबरोबर जमेल, घरच्या लोकांबरोबर जमत नाही.
बरोबर आहे, पण माझा आता एक सुद्धा ठरायला लागला नाही, दोन दोन सांगताय तुम्ही. एक तरी होऊ दे पहिला.
मी का म्हटलं घरच्या लोकांपासून डिस्टर्बन्स आहे.
अहो मी काय सांगतो ऐका की, मी सगळी करतो.
तुम्ही मोतींची माळा धारण करा,
दहा बरं, दहा मोतींची माळा धारण केल्यानंतर मग मग माझं लग्न केव्हा होणार ते सांगा.
मन शांत राहते. लग्नाचा योग तर पहिलेच होता. आता तुम्हाला पंधरा मे पंचवीसला गुरुनी मिथुन राशीमध्ये प्रवेश केला.
हां
सिंह राशीला अकरावा गुरु आहे.
हां अकरावं.
कितवा? अकरा. तुम्हाला आठ महिन्याची वेळ चांगली आणि बारवा गुरुचा वाईट परिणाम होणार नाही, उच्चचा येईल.
हां हां नाही मला एक नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तरच तुम्ही देत नाही.
कर्क राशीचा गुरु उच्चचा असतो. हां,
माझं लग्न किती वर्षात होईल तेवढं मला सांगा.
लग्नाचा योग तर पहिलेच होता हो.
मग मला सांगा की पुढच्या एक दोन वर्षात होईल, पाच वर्षात होईल, दहा वर्षात, कधी होणार लग्न माझं?
आता आठ महिन्याची वेळ चांगली आणि बार हां आणि बारवा गुरुचा वाईट परिणाम होणार नाही, उच्चचा येईल.
हां, म्हणजे आठ महिन्यात होऊ शकतं लग्न माझं?
कर्क राशीचा गुरु उच्चचा असतो.
नाही मला एवढं सांगा ना, माझं लग्न आठ महिन्यात होऊ होऊ शकतं का?
हां, लग्न तुम्ही केव्हाही करू शकता. दोनचा आहे. मी म्हटलं घरच्या लोकांपेक्षा सासू.
आ- अहो सर, मी काय सांगतो तुम्ही ऐकतच नाही.
हां,
माझं लग्न कधी होईल तेवढं सांगा जरा, मनाला दिलासा होईल मला, बाकी काय नाही. लग्न केव्हा होईल माझं?
ते तुमच्यावर आहे. कोणावर? तुमच्यावर.
अहो, मग मी भरपूर स्थळ बघतोय, काय झालंय कोण, ऐका ना, मी स्थळ बघतोय, कोण पसंतच करत नाही मला, असं झालं.
फक्त मी तुम्हाला इतकं म्हटलंय. हां हां,
स्थळ बघतोय, लोक येतात बघतात जातात, पसंत करेना कोण मला.
तुम्ही आई वडिलांचा मर्जीने करा, स्वतःचा मर्जीने करा, कोर्ट मॅरेज करा, प्रेमविवाह करा.
हां हां
तुमचं घरच्या लोकांबरोबर नाही जमणार, सासूरवाडीबरोबर चांगलं जमेल.
बरं जमेल की, पण लग्न कधी होणार ते सांगा की मला.
म्हणून मी तुम्हाला म्हटलं ना,
लग्न कधी होणार? हे दोन हजार पंचवीस चालू आहे, सव्वीस सत्तावीस पर्यंत होईल का?
केव्हाही करू शकता, याच्याप्रमाणे तुमच्यावर ते.
अहो पण मी प्रयत्न करतोय, होत नाही की माझा.
आठ महिन्याची वेळ चांगली आणि बारवा गुरुचा वाईट परिणाम होणार नाही, तो उच्चचा येईल.
हां मी काय सांगतो ऐका की सर, माझं लग्न होत नाहीये, ते कधी होईल एवढं मला सांगा की.
हे तुमच्यावर आहे, याच्यामध्ये काही हे नाही आहे, याच्यामध्ये काही फॉल्ट नाही.
हे दोन हजार पंचवीस आहे. हां फॉल्ट नाहीये. बरं एक होणार का दोन होणार माझे? मगाशी तुम्ही बोलला तसं
दोन्ही हातामध्ये योग नाही आहे, फक्त एका हातामध्ये आहे.
दोन्हीमध्ये योग नाहीये. बरं हां
मग तुम्हाला का म्हटलं सासूरवाडीबरोबर चांगलं जमेल, म्हणून ते याचा म्हणजे याच्याप्रमाणे हां तुम्हाला दोनचा योग होऊ शकतो.
हां हां म्हणजे दोन लग्न होणार माझी. पण पहिलं कधी होणार ते तरी सांगा, दुसरं कधी व्हायचं ते होऊ दे.
आता वेळ तर चांगलीच आहे, केव्हाही करू शकता, तुमच्यावर आहे.
हां अहो पण मी करायला माझ्यावर कुठं मुलगी मिळायला नको का? मी एकटा करू का लग्न? मुलगी द्यायला नको मला कोण?
याच्याप्रमाणे तर काही हे नाही आहे. राशी मिलान करत असेल तर सिंह, कन्या आणि धनुराशीचा मुली चांगला आहे.
हां तुमचं सगळं बरोबर आहे, ती राशी वगैरे सगळं आम्ही फॉलो. माझं लग्न कधी होणार एवढं मला सांगा.
लग्नाचा योग पहिलेच होता, तुम्ही केव्हाही करू शकता, तुमच्यावर आहे.
अहो मला मुलगी देत नाही, मी एकटा करू का लग्न मंडपात जाऊन?
मुली काय नाही, याच्याप्रमाणे तुम्हाला काही हे नाही. फक्त मी तुम्हाला का म्हटलं,
हा
घरची बाजू कमजोर आहे, सासूरवाडी चांगली आहे.
अहो सासूरवाडी नाहीच आणि कसली चांगली पोरगीच देत नाही, सासूरवाडी कुठनं होणार माझी?
त्याच्यामध्ये काही नाही.
हा
तुम्ही पारिवारिक जीवन थोडं तुमचं घरच्या लोकांबरोबर कमजोरच नाही. तुम्ही लव्ह मॅरेज करा की कोर्ट मॅरेज करा की आई वडिलांच्या मर्जीने करा, कोणतेही.
बर
हां, सासूर उलट झालं, सासूरवाडी बरोबर पट्टीच्या बाहेर
अहो पण हा अहो जमेल की, पण माझं लग्न कधी होणार एवढं सांग.
तुम्हाला
मग योग मग माझं आयुष्यभर होणार नाही का आता नाही झालं तर?
माझं आता आयुष्यभर होणार का नाही होणार लग्न?
तुम्ही केव्हाही करू शकता.
अहो मग पोरगी देत नाही मला, मी क- केव्हाही कसं करणार?
फक्त अरे नाही, हा हे नाही आहे तुम्हाला माहिती आहे हे.
मला सांगा, तुमचं झालंय का लग्न?
मी तर अनमॅरिड हो, माझा तो भाग्याचा दोष आहे. बाकी ठीक आहे, म्हणजे खर्च पती
भाग्याचा दोष आहे. मग तुम्ही, तुमचा भाग्याचा दोष, तुम्ही लव्ह मॅरेज वगैरे नाही केलं?
ओ भाग्य अलग राहते.
अच्छा, भाग्य अलग असते. ओके, बर बर.
हर प्रत्येक गोष्ट अलग आहे. तुम्ही तर मी तुम्हाला का म्हटलं, मोतींची माळा धारण करा, मानसिक परेशानी दूर होईल, मन शांत राहील, मनाची एकाग्रता वाढेल.
हां बर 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 बर.
तुमची जन्मतारीख किती आहे?
मला एवढं सांगा, तुमचं भविष्य तुम्हाला माहिती आहे? इथून पुढं तुमचं भविष्य काय आहे ते?
माझं करोड रुपये नुकसान घेते.
आज आजच्या तारखेला, आत्ताच्या घडीला इथनं पुढचं भविष्य तुम्हाला माहिती आहे?
अरे होय, दोन चारशे पाचशे करोडसाठी हल्लल्ल करून राहिले, गव्हर्नमेंट पैसे कापून राहिले, ते लाखो बनवू शकत नाही तो रुपये कुठून बनणार?
नाही, मला सांगा की. बरं बरं, मला एवढं सांगा, मायापासून तुम्हाला खतरा आहे का आत्ताच्या घडीला?
हा,
आत्ता मायापासून खतरा आहे का?
अरे कोणापासून नाही, ते अन्य कानून आहे. करोडो ते बीमे गॅरंटी वाचण्यासाठी हल्लल्ल करून राहिले,
बरं बरं, ऐका की दोन मिनिट, मायापासून काय खतरा नाही ना तुम्हाला?
करोडो ते बीमे गॅरंटी त्याच्यासाठी हल्लल्ल करतात.
बरं, माझ्याकडे गन आहे का नाही एवढं सांगा. बंदूक आत्ता गाडीत नाही, माझ्याकडे बंदूक आहे आत्ता, आहे का नाही ओळखा.
नाही, पैसा नसतो तर मामला नाही, लकी आहे.
थांबा एक मिनिट, बंदूक काढतो मी.
पैसा नसतं
माझ्याकडे बंदूक आहे का नाही एवढं सांगा आत्ता. माझ्याकडे बंदूक आहे का? थांबा एक मिनिट, आपण चेक करूया.
बंदोबस्त कोणी ठेवू शकते.
माझ्याकडे बंदूक आहे का?
गुरु बलवान आहे, गुरु बलवान आहे असा आदर्शवादी राहतो.
मी सांगतो, तुमच्या जीवाला खतरा आहे आता, हे तुम्हाला माहिती आहे का? नाही माहिती.
अरे तुमचा गुरु बलवान आहे, आदर्शवादी राहाल.
बघू शकता ते चाललेले आहे. माझं ऑलरेडी लग्न होऊन दोन मुलं आहेत मला. आता ह्यांच्या मताप्रमाणे काय माहित दुसरं वगैरे होतंय असं म्हणतात ते. अं, हसू येत आहे मला. जेव्हा कधी तुमची अशा लोकांशी गाठ पडते जे भविष्य सांगतात, भले ते कोणत्याही धर्माचे असो, ते भविष्याबद्दल सांगतील पण तुमच्या भूतकाळाबद्दल सांगू शकणार नाहीत. त्यांना तुम्ही असा क्रॉस क्वेश्चन विचारला पाहिजे, क्रॉस क्वेश्चन की पास्टच्या कोणत्याही गोष्टी विचारा, त्यांना खोटी माहिती सांगायची. मग ती खोटी माहिती जर त्यांनी आपली नाही पकडू शकले, याचाच अर्थ त्यांना कोणतंही एक्स्ट्रा नॉलेज नाहीये. आणि असे बरेचसे भोंदू बाबा असतात, ते फसवतात लोकांना.